shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
प्रत्येक महिन्यातील कृष्ण आणि शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथी ही श्री गणेशाला समर्पित आहे. पौष महिन्यातील संकष्टी चतुर्थी ही तीळ संकट या नावाने ओळखली जाते. या दिवशी विधिवत पद्धतीने श्री गणेशाची पूजा आणि व्रत हे केले जाते. आणि यंदा पौष महिन्यातील कृष्ण पक्षातील संकष्टी चतुर्थी ही 17 जानेवारीला म्हणजेच शुक्रवारी असणार आहे. या संकष्टीला तिळाचा वापर केला जातो म्हणून तिला तीळ चतुर्थी असे म्हणतात. या दिवशी गणपतीसह चंद्रदेव आणि माता संकट यांची पूजा करतात. जो कोणताही व्यक्ती श्री गणेशाची या दिवशी पूजा करतो त्याच्या जीवनातील अनेक संकटे टळतात. संकष्टी चतुर्थीमध्ये उपवास सोडण्यासाठी चंद्रदर्शन आणि पूजा आवश्यक मानली जाते. आपल्याला चंद्राला जल अर्पण केल्यानंतरच व्रत हे सोडायचं आहे. संकष्टी चतुर्थी हा महिलांसाठी, विशेषतः मातांसाठी एक महत्त्वाचा उपवास आहे, जे आपल्या मुलांच्या चांगल्या आरोग्यासाठी, दीर्घायुष्यासाठी आणि समृद्धीसाठी एक दिवसाचा उपवास करतात. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही प्रभावी उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी दिव्याखाली ही एक वस्तू ठेवायची. ही वस्तू ठेवल्यामुळे फक्त 24 तासामध्ये आपल्या घरामध्ये पैसा हा येऊ लागेल, ज्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करणार आहेत. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला अजिबात विसरू नका. ज्योतिषशास्त्रानुसार पौष संकष्टी चतुर्थीला सौभाग्य योग तयार होत आहे. हा योग मध्यरात्री 12:57 राहील. या शुभ प्रसंगी शिववास योग देखील तयार होतोय. या दिवशी देवांचे देव महादेव कैलासावर विराजमान असतील. या योगामध्ये गणपतीची पूजा केल्याने साधकाच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. देवी देवतांच्या पूजेपासून हवन, पठण किंवा कोणतीही शुभ कार्यक्रमापर्यंत दिवा लावणे शुभ मानले जाते. दिवा लावल्याने जीवनातील अंधार तर दूर होतोच, पण घरातील नकारात्मक ऊर्जाही दूर होते. शास्त्रानुसार दिवा लावल्याने जीवनातील संकटे संपतात. यासोबतच vastushastra त असे मानले जाते की दिवा लावल्याने वास्तुदोषही दूर होतो.
काळे आणि पांढरे दोन्ही तीळ उपासना, उपवास आणि औषध म्हणून वापरले जातात. तीळ असलेले पाणी अमृतापेक्षाही स्वादिष्ट बनते असे पद्मपुराणात म्हटले आहे. यासोबतच इतर 5 पुराणांमध्येही तिळाचे महत्त्व सांगण्यात आले आहे. शिवपुराणात तीळ दान करण्याचे महत्त्व सांगितले आहे. तसेच या संकष्टी चतुर्थीला तीळ संकष्टी असं सुद्धा म्हटलं जातं, कारण या दिवशी तिळांना अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तीळ हे गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे, म्हणून या दिवशी गणपती बाप्पांना तिळापासून बनलेला नैवेद्याचा भोग हा दाखवला जातो. आणि म्हणूनच आपल्याला संध्याकाळी दिव्याखाली जी वस्तू ठेवायची आहे ते म्हणजे तीळ. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी 6 वाजल्यापासून 7:30ची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्यावेळेमध्ये जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. पण आता काही कारणास्तव जर तुम्हाला या वेळेमध्ये हा उपाय करणं शक्य नाही झालं तर तुम्ही अगदी रात्री 9-9:30 वाजेपर्यंतसुद्धा हा उपाय जो आहे तो करू शकतात. ह्या उपायाकरता आपल्याला एक दिवा हा लागणार. तर तुम्ही रोजच्या देवपूजेमध्ये जो दिवा वापरतो तो घेतला तरीही चालणार आहे, कणकेपासून दिवा तयार केला तरीही चालणार आहे किंवा अगदी मातीची पंती घेतली तरीही चालणार आहे. आता हा दिवा आपण इच्छापूर्ती करता, लक्ष्मी प्राप्ती करता तयार करत आहेत, म्हणून आवर्जून यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूपच टाकायचं. पण आता काही कारणास्तव तुमच्याकडे गाईचं तूप नसेल तर तुम्ही तिळाचं तेलसुद्धा वापरू शकतात किंवा तिळाचं पण नसेल तर इतर जे पण देवपूजेमध्ये तुम्ही तेल वापरतात ते घ्या आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर पांढरे तीळ हे टाकायचे आहेत. तसेच ह्या दिव्यामध्ये आपल्याला 2 वातीची एक वात करून लांब वात ही तयार करून घ्यायची आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटवर आपल्याला एक स्वास्तिक काढायचं, पण हे स्वास्तिक काढायची पण एक विशिष्ट पद्धत आहे. सर्वप्रथम आपल्याला तुपाने स्वास्तिक काढायचं, त्यावर आपल्याला हळदीने स्वास्तिक काढायचं आणि त्यावर आपल्याला कुंकवाने स्वास्तिक हे काढायचं आहे. आणि त्यानंतर ह्या स्वास्तिकवर आपल्याला मूठभर पांढरे तीळ जे आहेत ते ठेवायचे, कारण आजच्या दिवशी तिळांना अनन्यसाधारण असं महत्त्व आणि त्या तिळांवर आपल्याला हा जो दिवा आपण तयार केलेला आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे. आता ह्या दिव्यामध्ये आपल्याला एक लवंग आणि एक हिरवी वेलचीसुद्धा टाकायची. जी लवंग आणि हिरवी वेलची आपण टाकणार ती व्यवस्थित आपल्याला पाहून टाकायची, ती अखंड असावी, कुठेही तुटलेली फुटलेली किंवा खराब झालेली नसावी. आता हा दिवा जो आहे तो आपल्याला उचलायचा आहे, म्हणजे ही प्लेट उचलायची आणि आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांसमोर ठेवायची आहे. आता ह्या दिव्याला सुद्धा आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, एक फूल अर्पण करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना हात जोडून प्रार्थना करायची. आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य आहे ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची आहे.
आता ह्या दिव्यामध्ये तेल किंवा तूप तुम्हाला एवढं टाकायचं जेणेकरून हा दिवा जो आहे तो कमीत कमी रात्री 12 वाजेपर्यंत तरी प्रज्वलित राहील. ह्या दिव्यामध्ये जे तूप टाकले तसेच हिरवी वेलची आणि लवंग जे आहेत त्या ह्या तिन्ही वस्तू माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. आणि जेव्हा आपण माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या वस्तूंपासून आपण काही उपाय करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. तसेच ह्या दिव्याखाली जे आपण तीळ ठेवलेले आहेत ते गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहेत आणि जेव्हा आपण गणपती बाप्पांना प्रिय असणाऱ्या वस्तूंपासून आपण काही उपाय करतो तर त्यामुळे गणपती बाप्पांची विशेष कृपा आपल्या संपूर्ण कुटुंबावर होत असते आणि त्यांच्या कृपेने आपल्या कुटुंबाचं संरक्षणसुद्धा होत असतं. अशा रीतीने आपल्याला हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा. तर दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं, सकाळी स्नान करून झाल्यानंतर देवपूजा करायच्या अगोदर हा दिवा तिकडनं आपल्याला उचलायचा आहे. ह्या दिव्यामध्ये असणारी ज्या वाती आहे तसेच लवंग आणि तीळ आहेत तसेच हिरवी वेलची आहे ती आपल्याला त्या दिव्यामध्येच ठेवायची आणि त्यामध्ये 2 ते 3 वड्या भीमसेनी कापूरच्या टाकायच्यात आणि तो आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. किंवा तुम्ही एका प्लेटमध्ये काढून घ्या आणि त्यामध्ये भीमसेनी कापूर टाका आणि प्रज्वलित केला तरीही चालणार. आणि हा जो धूर आहे तो आपल्याला आपल्या संपूर्ण घरामध्ये फिरवायचा. फिरवताना निरंतर आपल्याला ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप हा करायचा. असा हा धूर मंत्राचा जप करत करत घरामध्ये फिरवल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, एडापिडा, दोष आहेत, अलक्ष्मी ती घरातनं काढता पाय करून निघून जाते. तसेच ह्या दिवाखाली जे तीळ आहेत ते आपल्याला एखाद्या झाडाखाली नेऊन टाकायचे, जेणेकरून तिथे असणारे पशु पक्षी कीटक ते खातील. हे सुद्धा आपल्याकडनं केलेलं एक प्रकारचं दान असतं आणि हे दान केल्यामुळे आपल्यावर गणपती बाप्पा प्रसन्न होत असतात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.